मला ज्याच्या त्याच्या मतदारसंघात जाऊन जो जो बोलला त्याला तिथंच कचका दाखायचा, त्याच्यात किती दम आहे मला बघायचा आहे. ज्या आमदाराला तुम्ही मोठे केला तो आज तुमच्या बाजूला बोलत नाहीये. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणारे त्या आमदार, त्या हरामखोर अवलादींना माझ्या मराठ्यांच्या वेदना नाही समजायच्या. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणारे त्या आमदार, त्या हरामखोर अवलादींना माझ्या मराठ्यांच्या वेदना नाही समजायच्या. एकदा माझ्या मराठ्यांच्या हृदयाला विचारून बघा, कष्ट करून शिकवलेले लेकरू घरी आल्यावर काय हाल होते. एका टक्क्या हुकल्यावर लेकरू जनावरासारखं रडत यायला लागले. बापाला आईला सुचत नाही आता काय सांगायचं. माझ्या मराठ्यांच्या लेकरानं रात्रंदिवस डोळे फोडलेत. अभ्यासा करताना काटकसर केली नाही, पण आमचं नशीब आजमावच्या दिवशी या आरक्षणानं आमच्या मराठ्यांच्या पोरांचा घात केलाय. देवेंद्र फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, पोरं मराठ्यांनी शिकवलेत कशासाठी? तुमची मनमानी ऐकून घ्यायला नाही. माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या आणि मराठ्यांच्या प्रचंड वेदना आहेत. तुम्ही कधीतरी आमच्या लेकराच्या आक्रोशाचा विचार करणार आहेत की नाही? तुमच्या सत्तेच्या हट्टापायी माझे मराठ्यांचे लेकरं तुम्ही मारायला निघालात. आमचेच लोक आमच्याच अंगावर सोडलेत. आमचेच मराठ्यांचे आमदार आमच्याच मराठ्यांच्या लेकराच्या मुळावर उठलेत. खरं तर याच आमदारानं मराठ्यांच्या बाजूला बोललं पाहिजे. आम्ही गोरगरिबांची लढाई लढतोय, गोरगरिबांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत यासाठी राटपाट एकत्र केली फडणवीस साहेब. तुम्हाला माझ्या आणि माझ्या समाजाच्या वेदना नाही समजायच्या. तुम्ही आम्हाला तळपायला लावू नका, तुम्ही आमचा अंत पाहू नका. जो नेता, जो आमदार मराठ्यांना विरोध करतोय त्याच्या पाठीमागे तुम्ही पळायला लागलात. प्रत्येक घरातल्या मराठ्यांना आणि माता माऊल्यांना सांगतो, आता तुमचे डोळे आणि कान उघडा. तुमच्या हाताने तुमच्या लेकराच्या आत्महत्या नका बघू. आता किती दिवस तुमचे लेकरं मरणाच्या दारात तुम्ही ढकलणार आहेत? तुमच्या लेकराची बाजू तुम्हाला घ्यायची नाही का? तुमचा नातू मोठा व्हावा असं तुम्हाला वाटत नाही का? तुमची बहीण, तुमचा भाऊ, तुमचे लेकरं तुम्हाला मोठे व्हावे वाटत नाहीत का? ज्या आमदाराला तुम्ही मोठे केला तो आज तुमच्या बाजूला बोलत नाहीये. जे सरकार तुम्ही सत्तेवर बसवलं तो एकही हरामखोर मंत्री तुमच्या बाजूला बोलत नाहीये.